नमस्कार. पंचक्रोशी ठाकर समाज कणकवलीच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ठाकर समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी अ, काल पंधरा ऑगस्ट रोजी अ, इथे आमरण उपोषण आम्ही आयोजित केलेले आहे. कालचं उपोषण हे सकाळी दहा वाजल्यापासून सुरू झालेलं असून जिल्ह्यातील ठाकर समाजाचे जे विद्यार्थी आहेत, जे नीट, सी ई टी आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत, मात्र त्यांना जातवैधता नसल्यामुळे त्यांचं या अठरा तारीखनंतर प्रवेशाचा जे आहे तो प- मोठा गंभीर प्रश्न निर्माण होणार आहे. कुटुंबात त्यांच्या सर्वांच्या जातवैधता प्रमाणपत्र आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ठाकर समाज हा जवळपास अ, चार ते पाच हजार लोकसंख्या असलेला मोठा समाज आहे. मात्र जात पडताळणीच्या बाबतीत अ, अ, विद्यार्थी असतील, सेवा असतील, यांना जात पडताळणी मिळताना अनेक अडचणी येत आहेत. तर आम्ही काल जे बसलेलो आहोत त्या विद्यार्थ्यांना त्यांच्या सुनावण्या झालेल्या आहेत आणि आमची प्रमुख मागणी अशी आहे की ज्या विद्यार्थ्यांच्या सुनावण्या झालेल्या आहेत त्यांना तात्काळ विनाविलंब जातवैधता प्रमाणपत्र मिळावं. त्याचप्रमाणे आमची दुसरी प्रमुख मागणी आहे, ज्या विद्यार्थ्यांचे प्रस्ताव प्रलंबित आहेत त्यांच्यासाठी शासनाने जसं ई डब्ल्यू एसची व मुदतवाढ दिलेली आहे विद्यार्थ्यांसाठी, त्याप्रमाणे आमच्या अनुसूचित जमातीच्या ठाकर समाजाच्या विद्यार्थ्यांना देखील सहा महिन्याची मुदतवाढ मिळावी, ही आमची प्रमुख मागणी आहे.